काश्मीरच्या दऱ्या परत शेवटचा स्वयंपाक आमचा
शेवटचा स्वयंपाक.
आणि काजलची आवडती भाजी जी मला अजिबात आवडत नाही, भोपळा.
अमृतची आवडती भाजी जी मला अजिबात आवडत नाही, भोपळा.
कोणती? मला बी नाही आवडत. तुला नाही आवडत ना?
अजिबात नाही आवडत.
नाही लाज येत आपल्या खायचं सणकून, अजिबात नाही बघणार इकडं तिकडं मी. आणि भोपळा लवकर शिजतोय म्हणून घेतलाय, दुसरं कारण काही नाही.
नाही, चलो.
होय शिजतो ना?
मला आठवत नाही मी शेवटचा भोपळा कधी केलाय माहिती.
मला मूग आणि भोपळा अजिबात आवडत नव्हता, पण आहे ना
हा, त्याचं फॅसिलिटी प्रॉपर्टीज कळाल्या ना मग चव.
ते आपण कसं करतो त्याच्यावर डिपेंड असत.
त्यात तुम्ही एवढं मसाले एवढं
मी खाल्लं होतं मूग हॉस्टेलला, त्याच्यामुळे मला माझं मन इटलं होतं मुगावरून.
हा तेच ना कोशिंबीर वे.
पण आमच्या मामी इतकं भारी मुग मुगाची भाजी करायच्या, पण मामी माझी मामी
तुला तुला काय वाटतं काश्मीरचे लोक स्ट्रॉंग असते ना एकदम? कुत्र्यावरून तर अंदाज येतोय बाबा त्यांचे केस, ते एकाला बी अशी बरगाडी दिसाय संबंध नाही. हे गबदुले कुत्रे आहेत एकदम, केस लांब लांब. आता चकुबाईचा अवस्था दाखवतो तुमची. हे आमचं दुसरं मेंबर, भाकर थापली. वा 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 वा,
पुढे असं.
हा
छान चाललंय आमचं.
छान चाललंय. हे आमचं सगळं मटेरियल आणि गाडीच्या बाहेर काढलंय. किती का किती थापा, एक एक तरी एक एक तरी एक एक तरी वाटायला आली पाहिजे.
हा, मग काय, एक एक तर नको का?
हा
एक एक पाहिजे ना सगळ्यांना.
हम्म रात्री सगळ्या चकण्या चुकण्यावर राहूस तर आहे का नाही?
रात्री थोडं जेवलेले तर
ते काय काय तुझी एक वाक्य बोलली काय, इथून काय सुरक्षित गेले हो काय?
काय जीव सुरक्षित गेला तर काय बी खाऊ बाबा. हा.
हा
जीव सुरक्षित घरापर्यंत गेला तर काय बी खाऊ घरी गेला.
मग काय ते इथं थंडीच तेवढी वाजते, किती पॅक केलंय अजून भोपळा अर्धा बी नाही झाला.
आता बोट वळा हे बघायचं तुम्हाला
बोटवाळानात हा
बिड्या वाढल्यात आम्ही.
तू बघ बरं.
येते का?
हा ओके, स्पष्ट दिसतंय. हा परत एकदा.
मला नाही दिसत.
हा दिसलं दिसलं. हा <laughs> डायरेक्शन. हा सागर भाई येऊन, सागर तिकडं सुद्धा
असं नसतं सांगायचं सागर दादा, ते तुम्हाला माहिती, आम्हाला माहिती.
ओके याच्यावर बर्फ आहे तिकडं, त्या डोंगराच्या पलीकडून बर्फ आहे. विषयच क्लोज आहे इकडं. तू फुक बरं आताच्या हो तोंडातून त्याच्या बघ, अय त्याच्या बघ, त्याच्या डायरेक्ट दिसतंय बघ एकदा परत.
तिकडे इकडे तोंड कर इकडं.
इकडे इकडे माझ्याकडे माझ्याकडेच कर. हो सरळ सरळ दिसतंय.
मी मध्ये हमको हम इससे चुरा लो गाणं नाही का शाहरुख खानचं, आणि त्याच्यामध्ये तो असा शा- ऐश्वर्या रायला असा घेऊन जाऊन असा करतो ते.
हा.
बरं, तुझं गाडीत काम झालंय का? गाडीत काय नाही लागत आता?
त्यावेळेस तो असा आ करतो, त्यावेळेस त्याच्या तोंडातून धूर निघतो ना. मी म्हणलं, बाई यांना कसं काय लाज वाटली नाही?
हम्म.
मला त्यावेळेस वाटायचं थोडस ही होऊन द्यायचं ना, ते तोंडातून त्याच्या धूर येतोय, कशी शूटिंग शूटिंग घेतली, पण ती होऊ शकत नाही तिथं.
हम्म. मग हम्म. आता आता कळलं ना, आता कसं बिना आवाज नसतं. विशेष म्हणजे काश्मीर आणि जम्मू मध्ये भरपूर फरक आहे. काश्मीरमध्ये थंडी जास्त आहे आणि सगळं बर्फ काय आहे ना ते बऱ्यापैकी काश्मीरमध्ये. जम्मूमध्ये वैष्णवी देवी तुम्हाला नॉर्मल सिच्युएशन. काश्मीरचेच व्यक्ती व्यक्ती बोलले आम्हाला की काश्मीरचा माणूस आता जम्मूमध्ये जाऊ शकत नाही, एवढं वातावरणात फरक आहे. काल मायनस वन डिग्री होतं सो- सोनमार्गला सोनमार्गला मायनस सेवन
सेवन होत, सेवन सेवन होत. वरती सेवन होत, खाली वन होत.
मायनस मायनस मध्ये होतं आणि खाली अं, श्रीनगरमध्ये आले हो minus six sorry plus six होतं.
मायनस मध्ये होत.
एवढा फरक आहे.
कसली परत तिथं ठेव ना.
तेव्हा आता कशाच?
हे आता आम्हाला थोडी सवय आहे. ऊन पडलंय. बोल रे.
माझी ही कार्प घे आणि ह्याच्यावर भाकरी ठेव ना.
नाही नाही, ह्याच्यावर ठेव. काय होतं, थांब मी सांगतो. हं, ठेव ह्याच्यावर, थांब
हे ती नाही साऱ्या दुनियात लोळलेलं.
ठेव. हे बघा गाडी धुते ती इथं. ही झाडं सुद्धा वेगळे वेगळे दिसते नी, माणसं, घर इकडले स्ट्रक्चर एकदम क्लोज करून दाखवतोय डोंगर. बर्फा बर्फाचा डोंगर आहे डायरेक्ट. एक जण गाडी धुत आहेत, गोरे गोरे पान माणसं आहेत एकदम. आमची गाडी धुतोय सागर आता.
सगळं सुख एका बाजूला आहे भाऊ, पण जम्मू काश्मीर मध्ये येऊन बी आपल्याच घरच्या भाकरी खाणं ही सगळ्यात भारी काम आहे बाबा.
याच्यासारखे आपली भूक भागूच शकत नाही कशाने.
भागूच शकत नाही इकडचं काही खाल्लं तरी.
एक एक भाकर जरी खाल्ली ना तरी संध्याकाळपर्यंत न्यूज तर काय प्रॉब्लेम नाही.
मग काय
अं, अजून बी मला असं वाटतंय की अर्धा पाहिली नाही नाही शिल्लक आहे अजून.
पाहिजे होतं का?
म्हणजे आपण बऱ्या
हा, पीठ आपल्याला शिल्लक आहे, आपण निवांत घरी जाणार तेवढ्या पिठात.
नाही एवढ्यात घरी नाही जायचो, पण ऍटलिस्ट आपण रा- गुजरात राजस्थान आसपास जातो, जेणेकरून आपण काहीतरी आपल्या लायकीचं विकत घेऊ शकतो. होय, आपल्या आपल्या आपल्याला जर स- सहन होईन, पचन होईन त्याच्यासारखं घेऊ शकतो.
हा हा, पीठ सुद्धा किती गार पडलं बघ.
इथं येडीचे
अहो ते भोपळा फ्रीज मधून काढल्यासारखा आहे.
अगं हे पीठ सुद्धा तितकंच गार झालंय म्हणून आता लय पीठ गार झालंय, लय कोरडं पीठ बघ.
गार ना पीठ गार आहे. तर जाऊ दे, टप्पा टप्पा भाकर आवरतो उलटी आता.
हा
हा, ठेवून द्या.
सगळ्यात आधी ठेवायचं.
पाणी थोडं पाव किती डाव्या हाताला पाणी तापाय ठेवाय पाहिजे थोडं आधी तवर.
हे इथं चाकू होता ना. का हो?
तारा मला.
हम्म.
काही नाही होत, लगेच टाकली बारी. एकच होतं कोणतं की पाणी खाली उतारलं ना, हे फोडणी टाकूस तर गार होऊन बसन पाणी.
हा, तेवढा वेळ जाणार, तेवढा वेळ जाईन. हा
फिरायचं काम तर सोपं नाही,
का
फिरायचं काम सुद्धा सोपं नाही.
फिरायला बी धाडस लागतं, जिगर लागतं आणि महत्वाची एनर्जी लागते.
हेल्थ लागती चांगली, म्हणजे स्वतःच इम्युनिटी पॉवर पाहिजे.
हम्म हम्म.
इथं सगळे काश्मीरचे लोक हसतात आपल्याकडे पाहून रोडला येणार जाणार.
मला तर मला तर मला तर शंभर टक्के बघून हसत असते नाही. उघडा बघू कसं हिंडतोय बनेल म्हणती.
तुम्ही खरंच कपडे घाला अहो.
घालायचेत घालायचे. गाडीत झोपणार आहे मी आता तो सटकून संध्याकाळी. यात कुठं असतो का? इनका कहना है कि दुकानें अब थोड़ी लेट खुलती है क्योंकि रमजान चल रहा है.
रमजान चल रहा है, फास्टिंग चल रही है।
हाँ,
हाँ, अभी फास्टिंग चल रही है, इसी वजह से सब दुकानें थोड़ा लेट से खुल रही है। कम से कम दस बजे के आसपास खुलती है, साढ़े नौ दस बजे।
और ये ठंड के लिए हमारे लिए तो आदत ही नहीं है ऐसा है.
खाना नहीं, ये तो ठंड कुछ नहीं है, इससे ज़्यादा पड़ती है, माइनस में जाती है और बर्फ होता है इधर, कम से कम इधर इधर तक बर्फ होता है।
नहीं है, माइनस में जाती है बोले. यहाँ भी कब थे ये उस मतलब मंथ मंथ कौन सा रहता है?
हाँ, सब जगह पे। अभी दस, हाँ अभी अभी पिछले मंथ ही था।
फेब्रुवरी में, फरवरी में.
हाँ, फरवरी में था।
अच्छा अच्छा.
हाँ, उसके पहले
यहाँ पर गुलमर्ग जाने से पहले कोई बड़ा सा मार्केट है?
नहीं है।